महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी संकट आलं त्यावेळेला पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते संकटग्रस्तांना बाहेर काढण्याच्यासाठी अग्रभागी राहिले. त्यांच्या मालिकेमध्ये आपला हा वैद्यकीय विभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. मी बघितलं, 2 वर्षाच्या पूर्वी कोकणामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यात आणि आणखीन काही भागामध्ये महापूर आला. त्या महापुरात जे सापडले त्यांना मदत करण्याच्यासाठी आपला वैद्यकीय विभाग आणि त्यांचे सगळे सहकारी अक्षरशः रात्रंदिवस कशाचाही विचार न करता या संकटग्रस्तांना मदत करण्याच्यासाठी अग्रभागी होते. 2-3 वर्षाच्या पूर्वी देशामध्ये करोनाचं संकट आलं आणि त्या करोनाच्या संकटाच्या काळातसुद्धा गावोगाव घरोघर स्वतःला आणि स्वतःच्या आरोग्याला एक प्रकारची चिंतेची अवस्था असताना सुद्धा त्या करोनाग्रस्तांना मदत करण्याच्यासाठी आपला वैद्यकीय विभाग हा अग्रभागी राहिला. मला त्याच्यामध्ये राजेश टोपेंचा उल्लेख करायला पाहिजे. राजेश टोपेंनी हे संकट आल्याच्या नंतर रात्रीचा दिवस याचा विचार केला नाही, पूर्ण ताकदीनं या संकटग्रस्तांच्यासाठी कष्ट करणं, त्यांना बाहेर काढणं हे काम त्यांनी या ठिकाणी केलं.